आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. अर्जुन पाटील 3.0. तर लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला बातमीमध्ये सांगितलं आहे की लाडक्या बहिणी आत्तापर्यंत 2 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत आणि त्यांना 2 लाख लाडक्या बहिणींना इथून पुढे कोणताही हप्ता मिळणार नाही. तर यामागचे कारण काय आणि कोण अपात्र ठरले आणि कोण पात्र ठरले आणि ज्या बहिणी अपात्र ठरल्यात त्या बहिणी यापुढे काय करू शकतील किंवा त्यांना पुन्हा फॉर्म भरता येईल का, असे अनेक प्रश्न आपल्याजवळ आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी तुला संपूर्ण माहिती देणार आहे. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि या योजनेत लाडकी बहीण योजना या योजनेतून लाखो बहिणींना आर्थिक मदत मिळते. या आर्थिक मदतीतून तुम्ही बघू शकता आतापर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणींना मिळत आलेली आहे, परंतु आतापर्यंत 2 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. अखेर असे का झाले, कोणत्या कारणामुळे त्यांना हप्ता मिळाला नाही आणि दुसरीकडे कोणत्या बहिणी पात्र ठरल्या आणि त्यांना नियमितपणे लाभ मिळणार आहे का, या सर्व गोष्टींचा सविस्तर आढावा घेऊयात. सर्वप्रथम थोडक्यात योजनेविषयी माहिती घेऊया. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनानं सुरुवात केलेली आताची शासकीय योजना आहे आणि हिच्यामध्ये 2 लाख बहिणी अपात्र ठरल्या आहेत. यामागची कारणं काय आहेत? तर मुख्य कारण असं आहे की अपूर्ण कागदपत्रे. अनेक अर्जदार बहिणींनी काय केलं तर आवश्यक कागदपत्र अपलोड केली नाहीत किंवा चुकीची कागदपत्र दिली आहेत, त्याच्यामुळे तुम्ही अपात्र ठरलात. आणि त्यानंतर आय प्रमाणपत्रातील अडचणी. शासनानं ठरवून दिलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे अनेक बहिणींची पडताळणी करताना त्यांचे उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आढळले. तुम्हाला तर माहीतच आहे की लाडकी बहीण योजना हिच्यामध्ये फक्त गरजू व्यक्तींना मदतीसाठी बनवली आहे आणि ज्या बहिणीचे 10 लाख किंवा त्यापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असेल त्या बहिणींना आतापासून या योजनेतून वगळण्यात आलं आहे. त्यानंतर बँक खात्यांशी संबंधित अडचणी. काही अर्जदार बहिणींची बँक खाती आधाराशी जोडलेली नाहीत.
काहींची खाती निष्क्रिय होती तर काहींमध्ये नाव जुळत नव्हते, त्यामुळे त्यांना थेट हप्ता मिळू शकला नाही. तुम्ही बघू शकत होता की काही लाडक्या बहिणींनी आपले अकाउंट आपल्या आधार कार्डसोबत लिंक केले नव्हते, तर काहींची खातेच निष्क्रिय होती, म्हणजेच त्यांची खातेही चालू नव्हती, ही बंद होती. त्यामुळे तुम्हाला हप्ता त्यांना थेट हप्ता मिळू शकला नाही आहे. आणि त्यानंतर चौथा पॉईंट आहे वयाची मर्यादा. काही ठिकाणी अर्ज करताना वयाची मर्यादा ही म्हणजे वयाची चुकीची नोंद झाली होती आणि शासनाने ठरवलेली पात्रतेची अट पूर्ण न केल्याने त्या बहिणींना अपात्र ठरवण्यात आले होते. म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी एक 60 मधील आजच्या महिलांना हा लाभ मिळणार होता, तर काही बहिणींनी आधार कार्डवरील आपली जन्मतारीख चुकीची टाकली म्हणे किंवा 60 वर्षा पुढची टाकली, त्यामुळे तुमची वयाची मर्यादा या कागदपत्रात फॉल्ट काढून तुम्हाला बाद करण्यात आले आहे आणि तुम्ही इथं अपात्र ठरला आहात. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे दुबार अर्ज. काही प्रकरणामध्ये एकाच व्यक्तीने दोन वेगवेगळ्या नावाने किंवा दोन वेगवेगळ्या पत्त्यांवरून अर्ज केले होते. पडताळणी करताना अशी प्रकरणे उघडीस आली आणि अशांना अपात्र करण्यात आले. तर लाडक्या बहिणीमध्ये काही बहिणींनी वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे अर्ज केले किंवा एकाच व्यक्तीने दोन वेगवेगळ्या नावाने सुद्धा अर्ज केले, म्हणजेच एकच व्यक्ती परंतु दोन माणसाच्या किंवा व्यक्तींच्या नावाची पात्रता ठरवून दाखवू लागला. आतापर्यंत त्याने त्या योजनेचा लाभ घेतला, परंतु आता ही योजना एकदम कडक झाली आहे आणि इथे वगळण्यात आलं आहे. त्यानंतर ही मुळे प्रमुख कारणे आहेत, त्यामुळे ज्या 2 लाख बहिणींना लाभ घेता आला नाही, 2,84,000 असा आकडा समोर आला आहे बातमीमधून की एवढ्या बहिणी आता इथून पुढे लाभ घेऊ शकणार नाही आहेत आणि त्याची हीच प्रमुख कारणे होत. आणि आता बघूयात की आता पात्र कोण ठरलंय आणि ज्या लाडक्या बहिणींना तुम्हाला हप्ता आता बंद झाला असेल तर तुम्हाला इथून पुढं काय करायचं ते आता बघूयात. त्याच्यामध्ये ज्या बहिणींनी सर्व कागदपत्रे योग्य पद्धतीने दिली आहेत त्यांना पात्र ठरवण्यात आले आहे. जर तुम्ही दिले असते तर तुम्ही सुद्धा पात्र ठरले असते, परंतु आता 14वा किंवा 15वा हप्ता येईल तो फक्त पात्र हप्ता बहिणींनाच येणार. म्हणजेच गणपतीचा जो हप्ता येईल गणपतीच्या पिरियडमधला त्या हप्त्यात फक्त लाडक्या बहिणी पात्र ठरणार कोणत्या? ज्यांचे सर्व कागदपत्र बरोबर आहेत, ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न हे शासनाने सांगितलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे, 10 लाखापेक्षा कमी, ज्यांचे बँक खाते आधार लिंक आहे आणि खाते कार्यरत आहे, ज्या बहिणींचे वय पात्रतेच्या अटीमध्ये बसते आणि ज्या बहिणींनी अर्ज वेळेवर व योग्य प्रकारे केला आहे, अशा सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतो आहे आणि पुढील काळात देखील त्यांना नियमितपणे लाभसुद्धा मिळत राहणार आहे, कारण की त्यांनी सरकारच्या सर्व नियमांचे पालनसुद्धा केले आहे. आता एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्यांना अपात्र ठरवलं आहे त्यांचं काय? इकडं पाहू शकता तुम्ही, जर अपात्र झाला असताल, तुम्हाला जर 13वा 12वा किंवा 14वा हप्ता मिळाला नसेल, त्याचा अर्थ तुम्ही अपात्र ठरला आहात. आणि जर तुम्ही अपात्र ठरला आहात तर त्याचं काय? शासनाने याबाबत स्पष्ट केलंय की ज्या बहिणीकडून अर्ज करताना चूक झाली आहे, अपूर्ण कागदपत्र दिली आहे, त्यांनी ही चूक सुधारून पुन्हा अर्ज करता येईल. इकडं पहा, तुमच्यासाठी एक लास्ट पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणजेच तुम्हाला लास्ट एक मदत दिली आहे शासनाने की तुम्हाला चूक सुधारून पुन्हा सुद्धा अर्ज करता येईल आणि अनेक प्रकारांमध्ये अर्ज सुधारणा करण्याची संधी दिली जाते. त्यामुळे अपात्र ठरलेल्या बहिणींनी निराश होऊ नये. योग्य कागदपत्रांसह सुधारित अर्ज करायचा आहे आणि नक्कीच पुढच्या टप्प्यात त्यांना लाभ मिळू शकतो. म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा अंगणवाडी सेविका किंवा जिथे तुम्ही गेल्या वेळेस अर्ज केलता तिथे जाऊन तुम्ही पुन्हा एकदा सुधारित अर्ज करा, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक सापडून आली नाही पाहिजे आणि शासनाने सुद्धा त्याला पात्र ठरवले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, शासनानं स्पष्टपणे सांगितलंय की ही योजना केवळ पात्र लाभार्थ्यांसाठीच आहे आणि कुणीही फसवणूक करून किंवा चुकीची माहिती देऊन फायदा घेऊ शकणार नाही, कारण आता सर्व माहिती ऑनलाईन पडताळणी प्रणालीद्वारे तपासली जाते. त्यामुळे योग्य लाभ योग्य व्यक्तीपर्यंतच पोहोचणार आहे. इकडं पहा लाडक्या बहिणींनो, शासनानं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्पष्टपणे सांगितले की या योजनेचा फायदा फक्त पात्र व्यक्तींनाच म्हणजेच गरजू आणि गरीब महिलांनाच मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चुकीचे किंवा गैरवापर करत असाल तर तुम्हाला यामध्ये अपात्र ठरवले जाणार आहे. आणि यामध्ये थोडक्यात सांगायचं तर 2 लाख बहिणी अपात्र ठरल्यात, कारण की त्यांनी अटी व शर्ती पूर्ण केल्या नव्हत्या, पण पात्र बहिणींना मात्र नियमित लाभ मिळत आहे.
अपात्र बहिणींना अजूनही सुधारणा करून पात्र होण्याची संधी आहे. शेवटी एवढंच सांगतो, ही योजना शासनाची आहे आणि ती तुमच्या हितासाठी आहे, पण त्या सर्व कागदपत्रे वेळेत योग्य प्रकारे जमा करावी आणि खरी माहिती देऊनच अर्ज केला पाहिजे, कारण की खोटी माहिती शासन केव्हाही पकडू शकतं आणि तुम्हाला शिक्षापर्यंतसुद्धा होऊ शकते. त्यामुळे अशा वेळेस तुम्ही पात्र ठरून दरमहा मिळणाऱ्या रकमेचा फायदा घेऊ शकता. तर मित्रांनो, असा एवढाच हा व्हिडिओ होता आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.